नवे दानवाड इथे हनुमान जन्मोत्सव सोहळा उत्साहामध्ये सुरुवात. सालाबादप्रमाणे यंदाही ग्रामदैवत श्री हनुमान जन्मोत्सव सोहळ्याला सुरुवात झाली. आज पहाटे गावातील तरुण मंडळाचे कार्यकर्ते आणि प्रतिष्ठित नागरिक दूधगंगे नदीपर्यंत जाऊन जवळपास 2 किलोमीटर अंतरावर मारुती मंदिरापर्यंत दंडवत घातले. सकाळी 6 वाजता हनुमान जन्मोत्सव मोठ्या उत्साहाने पार पडला. तसेच 8 वाजता गावातून टाळ मृदंग, हलगी, धनगरी ढोल व टाळ मृदंगाच्या गजरात हनुमान पालखीचे भव्य मिरवणूक काढण्यात आली. सकाळी 11 वाजता शिवार वार्ता न्यूज नेटवर्कचे हनुमान यात्रा विशेष पुरवणीचे गावातील मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. प्रकाशनच्या वेळेस उपस्थित माजी सरपंच संजय धनगर, शिवाजी साळुंखे, वीरू धनगर, पांडुरंग धनगर, अन्नाप्पा धनगर, विठ्ठल फौजी, शिवानंद माळी, सदाशिव माळी, भापकर सर, शिलेदार सर, पिंटू माळी, भापकर सर, श्रावण कांबळे, सद्दाम संधी, अर्जुन राजपूत, सज्जन सिंग राजपूत आदी मान्यवर उपस्थित होते. संध्याकाळी 6 वाजता हनुमान रायास गावातून वाजत गाजत पुरणपोळी नैवेद्य दाखवण्यात आला. गावातील अबालवृद्ध बालगोपाल हनुमान भक्तजन मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवार न्यूजसाठी प्रतिनिधी प्रल्हाद साळुंखे.